राजगड समोर दिसत असताना उसंत घेणं आता छत्रपती शिवाजी महाराजांना शक्यच नव्हतं. तास दोन तास घोड्यांना आराम मिळावा म्हणून शिवाजी महाराज थांबले. जसे घोडे थरथरून तयार झाले तसे राजे आणि बाकीचे साधू नव्या जोशानं पुढच्या प्रवासासाठी सिद्ध झाले. जसा जसा राजगड दिसत होता तसा तसा वेग वाढत होता. सकाळ उजाडली आणि सूर्याच्या पहिल्या किरणासोबत शिवाजी महाराज वाघजाई देवीच्या देवळाजवळ येऊन पोहोचले आणि सोनेरी किरणांमध्ये दिमाखात उभा असलेला राजगड डोळ्यात साठवू लागले. किती वेळ बघितला तरी डोळे तृप्त होत नव्हते असा तो राजगड. शिवाजी महाराजांनी देवीसमोर डोकं टेकवत मनोभावे देवीचा आशीर्वाद घेतला आणि राजगडाच्या दिशेनं निघाले. जसा जसा राजगड जवळ येत होता तसतसे या प्रवासातले एक एक क्षण राजांच्या डोळ्यांसमोर नाचू लागले. त्या औरंगजेबाच्या नजरकैदेतून आग्र्यातून निसटण्याची रात्र, मथुरेचा प्रवास, काशीपंतांची समजूत, शंभूराजांना सोडून निघताना त्यांच्या डोळ्यात आलेले आसवे, दरोडेखोरांशी दोन हात करणे, बरहनमध्ये हिमायत खानाने केलेले दरोड्यांचे षडयंत्र, हिरे व्यापारी काशिम शेखची भेट, टुंडलामध्ये भेदरलेले आदिवासी, बचेल्यामध्ये भेटलेले मावळे, कानपूरच्या वाटेवरील साधूंची वारी, नरवीर घाटीची सुवार्ता, मुघली सैन्यांसोबत धबधब्यावर झालेली चकमक, गंगा नदीचा भयान प्रवास, म्हातारीने केलेली सेवा, वैद्याने केलेले उपचार, रिंगरोडमधल्या समशेरसिंग बहादूरच्या महालात घुसून त्यालाच दिलेली धमकी, हंडियाच्या तुबलाह मेहफीरने रोखवलेली वाट आणि त्याला आपण मुघली गुप्तहेर आहोत हे सांगून केलेली सुटका, डोळ्यात साठवावी अशी वाराणसी, नदीत अडकलेल्या औरंगजेबाच्या सैनिकाचा वाचवलेला जीव, तारासिंग राणावत आणि जोगिंदर प्रताप या राजांना दिलेला देहदंड, विलेक्स ड्रायलस या पोर्तुगीज प्रवाशांसोबत मारलेल्या गप्पा, मुलाच्या मृत्यूने धाय मोकलून रडणारा बाप, रतनपूरच्या जंगलात एका ऋषी आश्रमात घातलेली रात्र, भीमा ओलांडायला मदत करणारे विजापुरी सैन्य, भीमा नदीची खिंड, छाताडावर लाथ मारलेले आदिलशाही सैनिक, स्वराज्य कसं उभारावं हे शिकवणारी म्हातारी आणि शिवाजी मेला असता तर बरं झालं असतं असं म्हणणारी जना अक्का, सारं काही शिवाजी महाराजांच्या डोळ्यासमोर एका क्षणात धावत गेलं. सारं काही स्वप्नवत वाटत होतं. सारा प्रवासपट डोळ्यांसमोर तरळत असताना शिवाजी महाराज राजगडाच्या पायथ्याशी येऊन पोहोचले. घोड्यावरून खाली उतरत त्यांनी जमिनीला कपाळ टेकवलं. निराजींनीही स्मित केलं आणि म्हणाले, महाराज तुम्ही इथं बसा, आराम करा, तुमच्यासाठी खाली मेणा आणतो. शिवाजी महाराजांनी नकार दिला आणि म्हणाले, मेण्याची वाट पाहण्याची आता फुरसत कुठे निराजी, आणि आम्हाला शंभूराजांची इच्छाही पूर्ण करायची आहे ना. फक्त काही वेळासाठी हे सोंग चालू राहू द्या, आम्हाला आऊसाहेबांच्या चेहऱ्यावरचे भाव पाहायचे आहे. शंभूराजे येतील तेव्हा त्यांच्यासमोर हे भाव जसेच्या तसे वर्णवायचे आहेत. शंभूराजे म्हणाले होते की आऊसाहेबांसमोर ज्यावेळेस तुम्ही जाल आबासाहेब, त्यावेळेस तुम्ही साधूंच्याच वेशामध्ये जायचं, आणि ही शपथ शंभूराजांची आम्हाला आज पूर्ण करू द्या.
जशी तुमची आज्ञा महाराज, असं म्हणत स्मित करत निराजींनी हात जोडले. सर्व साधू चालत राजगडाच्या प्रथम द्वारी आले. 8 साधू द्वारात आल्याचं पाहताच हवालदाराने सर्वांना रोखले. मोठ्या आदबीने तो हवालदार म्हणाला, कुठं निघाला आहात महाराज तुम्ही? निराजी म्हणाले, चिरंतर आयुष्य लाभो तुला बालका. भिक्षेसाठी गडावर जाण्याची परवानगी द्यावी. शिवाजी महाराजांच्या गडावर मोठा दानधर्म होतो असं आम्ही ऐकून आहोत. तुम्ही अगदी योग्य ऐकलं आहेत महाराज. गडावर मोठा दानधर्म होतो, पण पेशव्यांच्या परवानगीशिवाय मी कुणालाही प्रवेश देऊ शकत नाही. माझा नाईलाज आहे महाराज, मला माफ करावं. असं म्हणत त्या हवालदाराने हात जोडले. स्मित करत निराजी म्हणाले, तुझ्या कर्तव्यनिष्ठेचा आम्हाला मोठा अभिमान वाटतो बालका, पण राजांच्या गडावर जाण्यास साधू संतांनाही मज्जाव आहे हे ऐकून आम्हास खेद वाटतो. हात जोडत हवालदार म्हणाला, गैरसमज करून घेऊ नका महाराज. साधू संतांना मज्जाव नाही आहे, फक्त परवानगीची गरज असते. परवानगीविना मी कुणालाही प्रवेश देऊ शकत नाही. तुमच्याविषयी मला आदर आहेच, पण मी माझ्या कर्तव्याला बांधील आहे. हवालदाराच्या कर्तव्यनिष्ठेवर हसावं की नाराज व्हावं तेच राजांना समजेना. सर्वजण एकमेकांकडे पाहू लागले. तोच तेलंगराव, आनंदराव, प्रतापराव पायी गड चढताना दिसले. त्यांच्या मागे काही सेवकही होते. सर्वजण दरवाजापाशी येताच प्रतापरावांचं लक्ष शिवाजी महाराजांवर गेलं. प्रतापराव थेट धावत आले आणि महाराजांच्या पायावर डोकं टेकवत म्हणाले, साधू आनंद महाराज, तुम्ही इथं का उभे? प्रतापरावांनी असं का म्हटलं असेल? कारण शिवाजी महाराज राजगडावर पोहोचण्याच्या अगोदर प्रतापरावांशी शिवाजी महाराजांची भेट झाली होती, पण प्रतापरावांनी शिवाजी महाराजांना ओळखलं नव्हतं. प्रतापरावांना वाटले की हे दिव्य साधू आपल्या स्वराज्यामध्ये आले. त्यावेळेस प्रतापरावांनी साधूच्या वेशामध्ये असलेल्या शिवाजी महाराजांना विचारले, हे दिव्य सिद्ध पुरुष, आमचे छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला गेले, ते परत कधी येतील याविषयीचं भविष्य सांगू शकता का? त्यावेळेस शिवाजी महाराज साधूच्या वेशामध्ये असतानाच म्हणाले की शिवाजी महाराज लवकरच राजगडावर पोहोचतील आणि त्यांच्यासोबत मी सुद्धा येणार आहे. ही गोष्ट प्रतापरावांना त्यावेळेस आठवली की हे साधू आनंद महाराज आहेत, तुम्ही त्यांना बिनधास्त आतमध्ये गडामध्ये जाऊ द्या. हवालदाराने होकार देत राजांचा मार्ग मोकळा केला. प्रतापराव महाराजांकडे पाहत म्हणाले, साधू महाराज, आपण गडावर भेटूच, मी पुढे आहे, तुम्ही या मागे. क्षत्रिय कुलावतंस साधू मोठ्या आनंदाने गड चढू लागला. गडावरची हर एक पायरी शिवाजी महाराजांचं स्वागतच करत होती. थंडगोड वारा वाहत होता. राजांना प्रेमानं गोंजारून जात होता. हवेतले थंडगार तुषार शिवाजी महाराजांच्या पायी वाहत गडावर स्वागत करत होते. पायऱ्यांवर ठिकठिकाणी उभे असलेले मावळे साधूंना पाहताच आदबीनं नमस्कार करत होते. मजल दरमजल करून साधू सदरेवर आले. इतक्यात मोरोपंत समोर आले. त्यांनी सर्व साधूंना पाहून नमस्कार केला. मोरोपंतांना पाहून सर्वांच्या चेहऱ्यावर स्मित तरळलं होतं. पटकन पुढं व्हावं आणि मोरोपंतांना मिठी मारत, पंत आम्ही आलो असं म्हणावंसं वाटत होतं. अशी म्हणण्याची इच्छा प्रत्येकाला होत होती, पण प्रत्येकाने भावनांना कातड म्हणजेच बांध घातला होता. बोला महाराज, काय सेवा करू तुमची?
हात जोडत मोरोपंत असे म्हणाले. त्यावर शिवाजी महाराज म्हणाले, आम्हाला शिवाजी राजांच्या आईकडून दानधर्म हवा आहे. मासाहेब पूजेमध्ये व्यग्र आहेत. तुम्हाला जो काही दानधर्म हवा आहे तो मिळेल, पण तुम्ही त्यांच्याच हातून दानधर्माचा अट्टहास करू नये महाराज, आमची विनंती आहे. असं म्हणत पंतांनी पुन्हा हात जोडले. तसे शिवाजी महाराज म्हणाले, पंत, आम्हाला मोठ्या धनाची अपेक्षा नाही. आम्हाला फक्त त्या माऊलीच्या आशीर्वादाचं दान हवं आहे. आम्हाला कसलीही जल्दी नाही. आईची पूजा होऊ द्या, पण आम्ही आईचा आशीर्वाद घेतल्याशिवाय इथून जाणारच नाही, हेही पक्के आहे. असं म्हणत राजे आणि त्यांचे साथीदार सदरेवर झोळ्या बाजूला ठेवत बसले. मोरोपंतांना मोठं नवल वाटलं. तसे ते चकित होत म्हणाले, म्हणजे फक्त मासाहेबांच्या आशीर्वादासाठी तुम्ही इथवर आला आहात? शिवाजी महाराजांनी स्मित करत होकार दिला. मोरोपंत चालत देवघराच्या दिशेनं गेले. जगदंबेच्या मूर्तीसमोरच्या शिवलिंगावर बिल्वदल वाहत मासाहेब जिजाऊ ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचा जप करू लागल्या होत्या. मोरोपंत देवघरासमोर आले. मोठ्या आदराने त्यांनी मासाहेब असा आवाज दिला. थरथरती मान वळवत आऊसाहेबांनी देवघराबाहेर पाहिलं आणि पुन्हा शिवलिंगाकडे पाहत म्हणाल्या, कोण? मोरोपंत? का आलायस बापा? मासाहेब, दारी काही साधू आलेत, तुमचा आशीर्वाद मागतात. मी कोण आशीर्वाद देणारी बाबा? जा, त्यांची समजूत घाल, दानधर्म कर. आजवर सारं काही करून झालं तरी माझा शिवबा काही येत नाही. अभिषेक केले, अनुष्ठान केले, थकले रे बाबा आता मी. जा सांग त्यांना, समजूत घाल आणि चांगलेपणाने त्यांना वापस पाठव. होकार देत मोरोपंत बाहेर गेले आणि काही वेळाने पुन्हा आले. मासाहेब, तुमचं दर्शन घेतल्याशिवाय साधू जागचे हलायला तयारच नाही. त्याशिवाय जलपात्रालाही हात लावायला तयार नाहीत. मोरोपंत असं म्हणताच जिजाऊंनी हातातलं बेलपत्र पिंडीवर ठेवलं आणि देवाला नमस्कार करत उठू लागल्या. आता काय करणार महादेवा, साधू पण हट्टी झालेत बघ. कुणाकुणाचा हट्ट पुरा करायचा या म्हातारपणात. माझा शिवबा कुठं फिरत असेल कुणाला माहीत. तो मोठा आहे, तो सोसेल सगळं जाच, पण जीव तुटतो तो आमच्या कोड्या शंभू बाळासाठी. कुठं असतील हे दोघं? असं म्हणत भिंतीचा आधार घेत जिजाऊ उठल्या आणि देवघराबाहेर आल्या. मासाहेब देवघराबाहेर आल्याचं बघताच पुतळाबाई लगबगीने त्यांच्याजवळ आल्या. मासाहेब, मोकळ्या हवेत चालायला निघालात का? खुडी का गं? बाहेर कोणी साधू लोक आलेत, त्यांना भेटायला हवं. चल तू पण. केस पूर्ण पांढरे पडलेले, हलकी हलणारी मान आणि पाणावलेल्या डोळ्यांनी जिजाऊ मासाहेब सदरेवर उभ्या होत्या. आऊसाहेबांना बघताच शिवाजी महाराज जागचे उभे राहिले. आऊसाहेब लांबूनच नजर बारीक करत सर्व साधूंना पाहत एक एक पाऊल टाकत होत्या. इकडून शिवाजी महाराज सुद्धा एक एक पाऊल टाकत समोर चालू लागले. राजांचे दोन्ही डोळे अश्रूंनी गच्च भरले होते. आऊसाहेबांच्या चेहऱ्यावरून त्यांची नजर हटत नव्हती, पण अश्रूमुळे काहीही दिसेनासं झालं. चौकाच्या पायऱ्या चढून शिवाजीराजे झपाझप चालत पुढे गेले आणि आऊसाहेबांच्या चरणावर लीन झाले. साधू आपल्या चरणावर डोकं ठेवत असल्याचं पाहताच मासाहेब जिजाऊ दचकल्या. घाबरत म्हणाल्या, महाराज काय करताय? आम्ही तुमच्या चरणावर माथा टेकवायचा की तुम्ही आमच्या? नका असं पाप आमच्या माथी मारू.
त्याचवेळी कानावर एक मधाळ गोड आवाज आला, मासाहेब, तुम्ही आम्हास ओळखलं नाही? जिजाबाईंच्या अंगातून वीज सळसळली. सुरकुतल्या कातड्यांमध्ये लपलेल्या धमन्यांमधले रक्त वेगानं शरीरभर धावू लागलं. ओळखीच्या आवाजानं त्यांचा मेंदू झिणझिणला. कर्णपटलावर मधुर गोड स्वर उमटल्याची त्यांना जाणीव झाली. लगबगीनं खाली वाकत त्यांनी पायासमोर झुकलेल्या साधूला खांदे पकडून उभं केलं आणि त्यांच्या डोळ्यात पाहू लागल्या. तेच तेज चमकदार डोळे, तेच भव्य कपाळ, तेच धारदार नाक. शिवबा, शिवबा, मासाहेब असं म्हणाल्या आणि हुंदका आवरत शिवाजीराजे आईसाहेबांच्या मिठीत शिरले. आऊसाहेबांच्या अश्रूंचा बांध आता फुटला होता. राजांचा हुंदकाही देहभान विसरून अश्रूंमधून पाझरत होता. जणू हजारो वर्षांच्या विरहानंतर लाडका लेक आईच्या कुशीत शिरला होता. दोघं मायलेकरं धाय मोकलून रडत होते. उपस्थित प्रत्येकांचा डोळा ओलावला होता. सगळेजण रडत होते. एवढे दिवस पावसाच्या धारांनी चिंब भिजणारा तो अजस्त्र राजगड आज आभाळाकडे पाहत मोठमोठ्यानं हमरत होता. माझा राजा आला, माझा राजा आला असं ओरडून ओरडून साऱ्या दुनियेला सांगत होता. दुसऱ्याच क्षणाला शिवाजी महाराज आऊसाहेबांच्या कुशीतून बाहेर आले. डबडबलेल्या डोळ्यांनी ते आऊसाहेबांच्या डोळ्यात पाहत होते. थरथरते मऊ हात शिवबाच्या गालावरून फिरवता फिरवता आऊसाहेबांनी डोळे टिपले आणि शिवबाच्या अवतीभोवती पाहिलं आणि म्हणाल्या, शिवबा, माझा शंभूबाळ कुठे आहे? बाहेर लपलाय का? आऊसाहेबांच्या प्रश्नावर शिवाजी राजांनी आवंढाच गिळला. आऊसाहेबांच्या चेहऱ्यावर मात्र स्मित होतं. हसत हसत थरथरल्या पावलांनी त्या दरवाजाकडे निघाल्या. आम्हाला माहिती आहे, आमचे शंभूबाळ सदरेबाहेर लपले असणार. इतक्या दिवसांनी आऊसाहेबांना भेटताहेत म्हणल्यावर ते थोडी सहजासहजी समोर येतील. शंभूबाळ, ओ शंभूबाळ, कुठं लपले आहेत आमचे शंभूराजे? असं म्हणत आऊसाहेब प्रवेशद्वाराकडे निघाल्या.